नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊस उत्पादनातला तो अडथळा पार करणार आहोत आणि एकरी एकशे दहा टनांपेक्षा जास्त उत्पन्न कसं मिळवायचं याचा एक सोपा आणि वैज्ञानिक फॉर्म्युला समजून घेणार आहोत. अहो, खूप मेहनत करून आणि खतांवर हजारो रुपये खर्च करूनही आपलं एकरी उत्पन्न सत्तर ऐंशी टनांच्या पुढे सरकतच नाहीये, असं होतंय का? जर उत्तर हो असेल ना, तर मग पुढची काही मिनिटं तुमचं सगळं गणित बदलू शकतात. चला तर मग फरक समजून घेऊया. बघा, एका बाजूला आहे आपली पारंपरिक पद्धत, जिथं उत्पन्न एका जागी येऊन थांबलंय, आणि दुसऱ्या बाजूला आहे वैज्ञानिक पद्धत. इथं खर्च थोडासा वाढतो, पण उत्पन्नात थेट मोठी उडी घेता येते. हाच फरक कसा साधायचा तेच तर आपण आज बघणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपलं उत्पन्न नेमकं अडकलंय कुठं? याचं कारण मेहनतीची कमी नाहीये, अजिबात नाही. तर खतं देण्याच्या पद्धतीत होणाऱ्या काही सामान्य पण मोठ्या चुका आहेत. आणि यातला सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे जास्त युरिया टाकला की जास्त ऊस वाढेल. पण खरं सांगू का, जास्त युरियामुळे फक्त पाला वाढतो, ऊस लोळतो आणि वजन किंवा साखरेचं प्रमाण तर वाढतच नाही. म्हणजे काय की आपले पैसे थेट वाया जातात. याच काही प्रमुख चुका आहेत ज्यामुळे शेतकरी कमी उत्पन्नाच्या चक्रात अडकून बसतो. खतं चुकीच्या वेळेला देणं, सूक्ष्म अन्नद्रव्यांकडे साफ दुर्लक्ष करणं, खोडव्याला कमी लेखणं आणि कोरड्या जमिनीत खत टाकणं. अहो, ह्या चुका जरी टाळल्या ना तरी अर्धी लढाई आपण जिंकल्यासारखीच आहे.
मग यावर उपाय काय? तर उपाय आहे एका सोप्या मॉडेलमध्ये. त्याचं नाव आहे बेस प्लस बूस्टर मॉडेल. हे मॉडेल पिकाला योग्य वेळी अगदी गरजेप्रमाणे योग्य अन्न मिळवून देतं.
या मॉडेलमधला बेस म्हणजे काय, तर आपलं मुख्य जेवण म्हणजेच N P K, nitrogen, phosphorus आणि पोटॅश. हे ऊसाच्या वाढीसाठी, मुळांसाठी आणि वजनासाठी एकदम आवश्यक आहेत. अगदी आपल्या घरच्या वरणभात भाजीसारखं.
आणि बूस्टर म्हणजे एक प्रकारचं पोषक टॉनिक, म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट्स, जसं की झिंक, बोरॉन, सल्फर. हे लागतात कमी प्रमाणात, पण यांच्याशिवाय आपलं मुख्य जेवण म्हणजे एन पी के पिकाच्या योग्य प्रकारे कामीच येत नाही. हे टॉनिकच मुख्य जेवण पचवायला मदत करतं. बरं, हे मॉडेल तीन सोप्या टप्प्यांमध्ये काम करतं. पहिलं, माती परीक्षण करून जमिनीला तयार करा. दुसरं, योग्य वेळी मुख्य जेवण म्हणजे एन पी के द्या. आणि तिसरं, गरजेनुसार बूस्टर म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्सची फवारणी करा. हे नियोजनबद्ध आहे, अंधाधुंद नाही.
चला, आता या विश्लेषणाच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, महिन्यांप्रमाणे अचूक नियोजन. ऊसाच्या वाढीचे हे चार टप्पे एकदा समजून घेतले ना की खतांचं नियोजन एकदम सोपं होऊन जातं.
हे आहेत ते चार टप्पे. पहिले तीस दिवस मुळं तयार होण्याचे, त्यानंतर तीस ते साठ दिवस फुटवे येण्याचे, मग साठ ते एकशे वीस दिवसात ऊसाची मोठी वाढ होते आणि एकशे वीस दिवसानंतर ऊसात साखर भरायला सुरुवात होते. प्रत्येक टप्प्याची गरज ही वेगवेगळी असते, हे लक्षात घ्या.
ही जी माहिती दिसते ना, हीच आपल्या जास्त उत्पन्नाची गुरुकिल्ली आहे. बघा, पहिल्या महिन्यात मुळांसाठी एस एस पी, दुसऱ्या महिन्यात फुटव्यांसाठी युरिया आणि पोटॅश, तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यात कांडीच्या जाडीसाठी युरियाचे दोन डोस आणि सर्वात महत्त्वाचं, एकशे वीस दिवसानंतर युरिया पूर्णपणे बंद, कारण तेव्हा ऊस साखर आणि वजन वाढवतो, पाला नाही. आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या सगळ्याचा आर्थिक फायदा काय? चला, हे खर्च नफ्याचं अगदी सरळ गणित समजून घेऊया. हो, हे खरंय की वैज्ञानिक पद्धतीत खतांवरचा खर्च थोडासा वाढतो. पारंपरिक पद्धतीत जिथे अठरा हजार लागतात, तिथे इथे साधारण पंचवीस हजार रुपये लागतील. पण थांबा, खरा खेळ तर पुढे आहे.
कारण हा वाढीव खर्च उत्पन्नात किती मोठा फरक आणतो ते बघा. पारंपरिक पद्धतीत जिथे चाळीस टन उत्पन्न मिळतं, तिथे वैज्ञानिक नियोजनाने हेच उत्पन्न साठ टनांच्या पुढे सहज नेता येतं. म्हणजे विचार करा, केवढी मोठी वाढ आहे ही.
म्हणजे हिशोब एकदम सरळ आहे. फक्त काही हजार रुपये जास्त खर्च करून आपल्याला एकरी जवळपास सत्तर हजारांपर्यंतचा निव्वळ नफा मिळतो. हे गणितच या पद्धतीचं यश सिद्ध करतं. आता बोलूया रटूनबद्दल, म्हणजेच आपल्या खोडव्याबद्दल. अनेकदा काय होतं, लागणीच्या पिकावर आपण पूर्ण लक्ष देतो, पण खोडव्याकडे दुर्लक्ष होतं. ऐका, रटून वाचवण्यासाठी कापणीनंतरचे पहिले पंधरा दिवस सगळ्यात महत्त्वाचे असतात.
कापणी झाली की लगेचच हे चार टप्पे पूर्ण करायचे आहेत. पाचटाचं योग्य व्यवस्थापन, खोडव्याची छाटणी, पहिलं पाणी देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, खताचा पहिला डोस वेळेवर देणं. यात उशीर झाला म्हणजे उत्पन्नात थेट घट झालीच म्हणून समजा.
आणि हे पक्कं लक्षात ठेवा की रटूणची खताची गरज लागणीपेक्षा वेगळी असते. त्याला दहा ते पंधरा टक्के जास्त पोटॅश लागतं. मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि बायोफर्टिलायझर्स तर अत्यंत आवश्यक आहेत, कारण त्याला जमिनीतून जलद आणि जास्त अन्न उचलायचं असतं.
चला, आता या सगळ्या माहितीचा सार काही सोप्या नियमांमध्ये बघूया. हे महत्वाचे नियम पाळले की यश अगदी नक्की आहे.
हे चार सोनेरी नियम अगदी लक्षात ठेवा. एक, एकशे वीस दिवसानंतर युरिया पूर्ण बंद. दोन, खत नेहमी ओलाव्यात द्या, कोरड्या जमिनीत नाही. तीन, रटूनला जास्त पोटॅश आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स लागतातच. आणि चार, माती परीक्षण कधीही टाळू नका, तोच आपला खरा मार्गदर्शक आहे.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की खताच्या प्रमाणापेक्षा खत देण्याची योग्य वेळ आणि योग्य नियोजन हे जास्त महत्त्वाचं आहे. हे सूत्र एकदा जमलं ना की एकशे दहा टनांपेक्षा जास्त उत्पन्न नक्कीच शक्य आहे.
आता प्रश्न हा आहे की या माहितीच्या आधारे ऊस शेतीत सर्वात पहिला बदल कोणता करणार? एकशे वीस दिवसांनंतर युरिया बंद करणार की रटूनचं नियोजन बदलणार? आपले विचार आणि प्रश्न खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. योग्य नियोजनाने भरघोस उत्पन्न मिळवा. धन्यवाद.